सगळ्यात पहिलं काम त्यांचं शेतकऱ्यांचं कर्जमाफी, नंतर शेतकऱ्याला विहिरीसाठी सबसिडी, सोलरचं पण आता फडणवीस साहेब बोलले, सोलरचं पण काम शेतकऱ्यासाठी सोलर पण उपलब्ध करून देऊन राहिले.
एकदम चांगला माणूस आहे.
देवेंद्र फडणवीसचं काम खूप छान आहे. महायुतीचं महाविकास आघाडीपेक्षा बेटर काम आहे, कारण महाविकास आघाडी हे फक्त इलेक्शन आलं की कोणत्या एखादा मुद्दा घेते जातीवादचा, इलेक्शन होईपर्यंत ते मुद्दा राहतो, नंतर ज्यावेळेस त्यांचं सरकार आलं की लगेच तो मुद्दा नष्ट होऊन जातो.
महायुती सरकारचं काम एकदम चांगलं आहे, पहिल्यापेक्षा खूप जास्त प्रोग्रेस आहे.
शेतीविषयी जे चालू आहे समजा याच्या पाठीमाग अनुदान मिळालं, पीक विम्याचं मिळणार आहे असं सांगू राहिले.
जे पण खेडेगावातले रस्ते आहे ते आजपर्यंत असे डेव्हलप कधीच नव्हते, ते आता डेव्हलप झाले. जे सरकार राज्यात आहे तेच जर केंद्रात असलं तर मग सरळ सुविधा उपलब्ध होतात. आता मला मुलगी आहे, तर मुलीला पण त्यांनी शिक्षणाची जी फीज आहे ती पूर्णपणे माफ झालेली आहे, शून्य पण.